आज या ठिकाणी आपल्या दादा पाटील कॉलेजचा एक विद्यार्थी आणि खेळाडू स्वप्नील बाळासाहेब चव्हाण यांनी विभाग, विद्यापीठ, आंतरविद्यापीठ या सगळ्या स्पर्धा गाजवून खेलो इंडियासाठी आपल्या कॉलेजच्या एका मुलाची, विद्यार्थ्याची, खेळाडूची निवड झाल्याबद्दल दादा पाटील कॉलेजच्या वतीनं त्या पैलवानाचा या ठिकाणी सन्मानाचा कार्यक्रम होत असताना आपल्या कॉलेजचे कर्तव्यदक्ष प्राचार्य सन्माननीय नगरकर साहेब, जिल्हा बँकेचे संचालक, आमचे वर्गमित्र सन्माननीय बाळासाहेब दादा साळुंके, ज्या विद्यार्थ्याला घडवलं आणि ज्यांनी एक नर्सरी सुरू केली आणि त्याचं रूपांतर मोठ्या प्रमाणात केले, त्या तालमीचे मार्गदर्शक आणि एक उत्कृष्ट कबड्डीपटू विजय काका तोरडमल, आत्ताच सेवानिवृत्त झालेले या कॉलेजचे प्राध्यापक प्रकाशजी दांडे, भूषणजी डेरे, तालमीचे वस्ताद ईश्वरजी तोरडमल यांचे सर्व स्टेजवर बसलेले सगळे सहकारी आणि विशेष करून या मुलाला जन्म दिलेले त्याचे आई आणि वडील, मी प्रथमतः त्या आईवडिलांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण प्रत्येक आईवडिलाला स्वतःच्या अपत्याबद्दल, मुलाबद्दल काही ना काही अपेक्षा असतात. छत्रपती शहाजी महाराजांच्या पोटी आणि जिजाऊ मासाहेबाच्या पोटी शिवाजी महाराजांसारख्या वीरपुत्राचा जन्म झाला म्हणून स्वराज्याची स्थापना झाली. तसं आईवडिलांची कूस चांगली असल्यानंतर खेलो इंडियाला निवड होण्यासारखा मुलगा आपल्या दादा पाटील कॉलेजमध्ये आला आणि त्याची एवढी चांगल्या प्रकारची निवड झाली, म्हणून मी खऱ्या अर्थाने त्यांचं अभिनंदन करीत होतो.
खेळाडू घडत असतात, घडवायचं असतात, परंतु काहीतरी सांगितलं तर साहेब थोडं विशेष वाटेल, तिथं बोलताना जरा भरून येते. कारण त्र्याऐंशी साली मी तिथं होतो, त्र्याऐंशी साली मी तिथं होतो. नाही नाही माझी मिरवणूक काढली होती, माझ्या खांद्यावर गदा होती, पहिला गदाधारी दादा पाटीलचा मी. दादा पाटील कॉलेजचं सहाशे विद्यार्थी असताना भारत देशात नाव करणारा विद्यार्थी, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं मी बाळासाहेब दादा ते साक्षी आहेत, मी तिथं होतो आणि गडाख साहेब इथं बोलत होते. त्यावेळेस गडाख साहेबांनी जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना हा प्रश्न विचारला होता बापूसाहेबाला आणि रामभाऊ दांडेला, हे पोरगा कोणाचा आहे? मी बी ह्यांच्यासारखाच गरीब आहे, बापाचाच पोरगा आहे, मी काय लय मोठ्याचा नाही, पण खेळाडू मोठा होतो. परंतु आता स्कोप आहे, त्यावेळेस स्कोप नव्हता. दरवर्षी मला कॉलेजचा निरोप यायचा, मी गॅदरिंगला इथं हजर राहायचं आणि कॉलेजने माझा सन्मान करायचा, मला ब्लेजर द्यायचा, फेटा बांधायचा आणि सन्मान चिन्ह द्यायचं. त्याच्यामुळे मला आज भरून आलं की मला या ठिकाणी येण्याची तुम्ही बोलवलं, उपकृत केलं, आमचा मान सन्मान केला, पण एका खेळाडूचा सत्कार करण्याचा मान आम्हाला दिला आणि बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी कॉलेजचा आभार मानतो. कारण जास्त बोलायचा विषय नाही, परंतु समाजामध्ये वेगळे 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 संदेश असतात. मुलांनो, प्रत्येक क्षेत्रामध्ये करिअर करायला चान्स असतो, प्रत्येक क्षेत्रामध्ये करिअर करायला चान्स असतो. कुणी काय म्हणायचं, कुणी म्हणायचं हे चांगलं नाही, कुणी म्हणायचं ते चांगलं नाही, कुणी म्हणायचं ते चांगलं नाही. परंतु तुम्ही रोज बघता, आता सोशल मीडिया आहे, टीव्ही आहे, सगळ्या गोष्टी बघत असताना तुम्ही बघता कुणी वडापाववाला, कुणी चहावाला, कुणी कशावाला, कुठं चालले हो? ते I P L मध्ये चालले, क्रिकेटमध्ये करिअर करतात, ते कुणी कुस्तीत करतात, कुणी कबड्डीत करतात. खेळात किती करिअर आहे आणि किती फायदे आहेत आज तुम्हाला सांगितल्यानंतर अतिशयोक्ती वाटेल. आता तुम्ही त्या क्षेत्रातली नाही, परंतु आम्ही रोज त्याच्यात आहे. बाळासाहेब दादा, सिकंदर शेखचा सीझन दोन दोन कोटीचा आहे एक सीझन. मग तो माऊली जमदाडे असन, महेंद्र गायकवाड असन, माऊली कोकाटे असन, ही जी पोरं आहेत ना, कोटीत सीझन आहे तो. आम्ही अख्खा सीझन करायचो त्यावेळेस आम्हाला अकरा नाही पंधरा हजार मिळायचे. आणि हे आमच्यापेक्षा काही मोठी झाली नाही, ते आज तोंडावर सांगेन मी आज. म्हणजे एवढा चान्स आहे, परंतु त्यामध्ये टिकून राहिलं पाहिजे. मला एक दोन गोष्टी सांगेन. दादा पाटील कॉलेजचं नाव तुम्ही चांगल्या प्रकारे केल्यामुळं मी स्वप्नीलचं सगळ्या पहिलवानांच्या वतीनं, आलेल्या सगळ्या पाहुण्यांच्या वतीनं मी भरभरून अभिनंदन करतो. परंतु तुझ्या दादा पाटील कॉलेजचं नाव असंच तू चांगल्या प्रकारे तुझी आता खेलो इंडियाला निवड झाली, पण पुढच्या वेळेस तुला बाहेरच्या देशात जायसाठी तुझी निवड झाली पाहिजे. एवढं कष्ट कर आणि कॉलेजचं नाव करीत असताना तुझं करिअर कर. तुला मी मनापासून शुभेच्छा देतो, सगळ्यांच्या वतीने देतो, आमच्या जगदंबा मातेच्या वतीने देतो, सद्गुरू गोदड महाराजांच्या वतीने देतो, तुला शुभेच्छा देतो आणि थांबतो.